ड्रोनचा वापर करून त्या आम्ही ते पीक शोधलं आणि मग आम्हाला तिथं आढळून आलं की जवळपास तिथं 22 झाडं हे गांजा पिकाची लागवड केलेली होती. सर, 4,68,750चा माल होता.
नमस्कार, मी संतोष साबळे. आपण पाहतात letsup. काल भोकरदन पोलीस स्टेशनच्या पोलीस पथकाने एक मोठी कारवाई केली आणि कारवाई याच्या संदर्भात होती की ते एका शेतकऱ्याने शेतामध्ये, कपाशीच्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात गांजा लावल्याची माहिती भोकरदन पोलिसांना भेटली आणि त्या अनुषंगानं भोकरदन पोलिसांनी काल ही रेड टाकली आणि ह्या रेड टाकल्याची चर्चा तालुकाभर झाली. याच अनुषंगानं भोकरदन पोलीस स्टेशनचे PSI Sagar Shinde sir आहे माझ्यासोबत. सर, एकंदरीत ही कारवाई काय होती, नेमकं कशी केली तुम्ही आणि किती मुद्देमाल हस्तगत केला?
याच्यामध्ये आमचे पोस्टेचे प्रभारी अधिकारी श्री बिडवे साहेब यांना गोपनीय माहिती मिळाली होती की नळणीवाडी शिवारात गट क्रमांक 173मध्ये एक इसम नामे होता, जसं की राजू कचरू सिंग सिंगल, राहणार नळणीवाडी, याने आपल्या शेतामध्ये बेकायदेशीररित्या गांजा पिकाची लागवड केली. त्या अनुषंगाने आम्ही तिथं आजूबाजूच्या परिसरात शोध घेतला, पण तो आम्हाला मिळून येत नव्हता. मग त्या अनुषंगाने आम्ही बिडवे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या ठिकाणी ड्रोनचा वापर करून त्या आम्ही ते पीक शोधलं आणि मग आम्हाला तिथं आढळून आलं की जवळपास तिथं 22 झाडं हे गांजा पिकाची लागवड केलेली होती. त्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी सक्षम अधिकारी, वैद्यकीय जे वनस्पती तज्ज्ञ आहे, यांच्या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी दोन शासकीय पंचाच्या
एकूण मुद्देमाल किती लाखाचा होता सर?
सर, 4,68,750चा माल होता. आणि ही सर्व कार्यवाही आम्ही श्री पोलीस अधीक्षक बन्सल साहेब, श्री अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी साहेब, तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्री नितीन कटेकर साहेब व किरणजी बिडवे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कारवाई आम्ही पूर्ण पार पाडलेली आहे.
सर, पहिल्यांदाच या कारवाईची चर्चा अशी होत आहे की तुम्ही ड्रोन सोडले होते शेतामध्ये. लोकांना चर्चा झाली की ड्रोन कशासाठी घिरट्या मारतायत, लोक शेतामध्ये काम करत होते. आता तुम्ही आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर घेतला तर याचं कसं, म्हणजे हे नेमकं कसं तुम्हाला ही कल्पना कशी सुचली नेमकं याच्याबद्दल सर?
याच्यामध्ये काय होतं, जो परिसर क्षेत्र असतो, गट क्रमांक हा खूप मोठा परिसर असतो, तर ते आपल्याकडनं एवढं फिरणं किंवा त्याचा शोध घेणं इतकं शक्य होत नाही. तर त्या अनुषंगाने आमचे जे पोस्ट प्रभारी अधिकारी असेल बिडवे साहेब यांच्या जी कल्पना होती की आपल्याला एवढं शक्य नाही की जो एवढा परिसराचं जे आपण ते पाहू शकत नाही, मग त्यांच्या कल्पनेनेच आम्ही हे ड्रोनचा वापर केला आणि ते आम्ही पूर्ण परिसरात शोध घेतला. तेव्हा आम्हाला जो आरोपी होता राजू कचरू सिंग सिंगल याच्या शेतामध्ये आम्हाला तो जो गांजा होता बेकायदेशीर लावलेला तो आढळून आला, मिळून आला. आम्ही तो जप्त केला.
आता त्या आरोपीवर कोणती कारवाई केली तुम्ही?
आपल्याकडे तो अटक आहे आरोपी.
अटक आहे का?
हां हां.
आणि तो असंही म्हणलं होतं की तो आरोपी कुठेतरी पाठलाग करावा लागला पोलिसांना त्याचा बळजबरी.
हो हो, तो आरोपीला जेव्हा माहीत लागलं की पोलीस येत आहे, तो ना त्यानं पळण्याचा प्रयत्न केला, पण आमचे जे कॉन्स्टेबल वर आम्ही आमच्या टीमनं तर तो आम्ही पूर्ण त्याला पकडले, जाऊन पकडले राजू कचरू सिंग सिंगल याला.
निश्चितच आपण पाहिलं ते काल भोकरदन पोलिसांनी ही कारवाई केली आणि ही कारवाईमध्ये पहिल्यांदाच ड्रोनचा वापर पोलिसांना करण्यात आला आणि ड्रोनच्या साह्यानं गांजाची झाडं शोधून आणि पोलिसांनी ही मोठी कारवाई मानल्या जात आहे आणि ह्या कारवाईचं पोलिसांचं जिल्हाभर मात्र चर्चा झाल्याचं आपल्याला पाहायला भेटत आहे. LetsUpp मराठीसाठी संतोष साबळे, जालना, भोकरदन.